थोडी चोर तुम्हाला
कधी शाम ढले कभी दिस जातील दिस येतील, भोग
आहे तर माझं बुक
कुठं बॅटर?
सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. तुझ्या संसाराला हानी
नमस्कार,
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय, शुभ सायंकाळ. झाला का सर्वांचा चहा पाणी? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं.
कुठं म्हणा?
चॅनलवरती जाऊन लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
काल काय करणार द्यायचं काय नुसतं?
लेडीज आहे, बॉयज लेडीज, बॉयज लेडीज.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनल आहे. श्री स्वामी समर्थ. झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
जाबत आहे तसंच.
व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कुठून बघताय?
ट्रेन आली, ट्रेन आली.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
ट्रेन आली, ट्रेन आली, ट्रेन आली.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. ट्रेन आली, दुसरी ट्रेन. आमची ट्रेन थांबलेली आहे.
काय शिकते?
कारवार, कारवार, गोवा. गोव्याला चालली ट्रेन, गोव्याला.
आहे.
नमस्कार मित्रांनो, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मस्त नाही आहे ट्रेन.
मस्त नाही.
ती ट्रेन मस्त आहे.
कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा.
मग काय कमेंट्स करा. दुखत आहे ना, मग दाबी टेकी.
छान छान कॉमेंट्स करा.
माझं पण पाहिजे. तुझं नाही.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
दाबायला एकमेकची दाबा. तू दाबतीच्या, तू दाबतीच्या.
माझं
ती पण ट्रेन थांबलेली आहे, पाहू शकता.
थांबत नाही मग ते.
नमस्कार सर्वांना, नमस्कार.
दाबती.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश पाटील, हाय दादा. गणेश दादा.
Bye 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 bye.
General general. किती गर्दी आहे पा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही पण चाललो अम्मा महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ गणेश दादा, श्री स्वामी समर्थ. ट्रेन तर लई <laughs> पळू राहिली दाजी. हो हो,
कुणीतरी पुश करायला.
ट्रेन लई जोरात पळू राहिली.
पोर काय म्हणते, पुश करायला.
हा, मुलगी म्हणते पुश करायला या अनिल दादा. गणेश दादा, कहा कहा का एरिया है? कर्नाटक का एरिया है. कर्नाटक, कर्नाटक. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काय रे बाबा, कशी कशी माणसे येतात. ताई, टेन्शन नका घेऊ. वायटीवरचं जीवन सोपं नाही. श्री स्वामी समर्थ दादा ताई, श्री स्वामी समर्थ. आलो आलो भाची ताई. हा हा हा, पुश करायला या, ट्रेनला पुश करायला या.
कोणीतरी पुश केली का मागे?
हा, मामाने केली पुश. आणि मग पुश केली का तुम्ही गाडी?
अनिल भाऊंनी पुश केली, त्यांच्यामुळे, त्यांच्या
बरं झालं. झालं
बरं झालं, बरं झालं.
आल्यामुळे माझे 6000 पब्लिक झाले. ओके ओके, चांगले आहे ताई.
खूप छान, खूप छान.
खूप छान, अशीच प्रगती करा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चॅनलला सबस्क्राईब करा.
मी पुश केली ट्रेन ताई. हो हो.
हो, तेच मुली म्हणते कुणी पुश केली, त्या मुलीला सांगितलं मामांनी केली पुश.
Ladies gents purse. आज काय मजेत लाईव्ह आहे ताई व दादा.
हो.
हो हो अनिल दादा,
अनिल दादा बघ एकदम फ्री मध्ये बसले आज.
मजेत मजेत. तुम्ही म्हणता ना रोज तुमची ताई लई काम करते, लई काम करते. आज ताई कशी नो टेन्शन मध्ये फिरत आहे पहा.
लाईव्ह सुद्धा नाही घेत नाही. मोबाईल सुद्धा लाईव्ह जवळ दिलाय.
नितीन दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार करत आहेत.
नमस्कार नमस्कार.
वाईट कमेंट वाल्यांमुळे पण. हो हो चालतंय ताई. ब्लॅक कमेंट्स, वाईट कमेंट्स. कुठे चाललाय? कर्नाटकवरून महाराष्ट्र. विश्वजित कुराडे भाऊ धन्यवाद. अनिल दादा नमस्कार. आपले नितीन दादा नमस्कार करत आहे तुम्हाला. मामाचे गावाला. हो हो मामाचे गावाला, मामाचे गावाला, आमचे गावाला.
हो. जुग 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 आगी ना गाडी पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. पोरींना शिकवतोय गाणं.
आई काय?
मामाच्या गावाला चालले ना तुम्ही?
नाही, पप्पाच्या गावाला. आई फर्स्ट पासून सांगते गाणं पप्पाच्या. आई फर्स्ट पासून
पप्पांच्या माझ्या.
अनिल दादा नमस्कार नमस्कार.
सांगते गाणं.
नमस्कार सर्वांना.
आई सांग का फर्स्ट पासून?
लाईव्ह संपते का मग शिकवते.
खूप खुश दिसतात आहेत आज ताई, एकदम खुश.
थांब.
अरे वा छान ताई, अरे वा छान ताई. गाणं आहे, गाणं आवडलं.
आपण लहानपणी म्हणायचो ना, आपण लहानपणी म्हणायचो ना.
सांग सांग काय काय
आणि गाडी पळते झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
नाही, पप्पाच्या गावाला जाऊया.
लाईक धन्यवाद. लाईक केले का? बोट बंद करते का? रेंजचा प्रॉब्लेम होतो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करा, छान छान कमेंट्स करा.
दुसरा एक मोबाईल द्या.
माझ्याकडं नाही.
कोणच्याकडे आहे?
केस केस बांधून ठेव ना डोक्यावर, केस बुचड बांध.
आई, तू त्याच्यावर बसली.
नाही का?
हा.
बोट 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 बोट.
Bye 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 bye. माझा हात एवढाच आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नितीन दादा, लाईक डन दादा, धन्यवाद धन्यवाद. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.